आज साधं कुत्रं जरी चावलं तर लस सुद्धा मिळत नाही. आज कुटुंब योजना जरी असेल तर कुटुंब योजना सुद्धा आमच्या वडगावमध्ये नाही. आज प्रशासन, पोलीस प्रशासन सुद्धा त्या गोष्टीला कंटाळले. मग वडगाववासियांनी आज ग्रामीण भागाच्या दवाखान्यावर अवलंबून राहायचं का? मग वडगावच्या नेत्यांचं लक्ष नाही आहे का या गोष्टीकडे? हा पण प्रश्न लय मोठा आहे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गेल्या अनेक वर्षापासून पेठवडगावमध्ये रखडलेले उपजिल्हा रुग्णालय व्हावे यासाठी दोन दिवसापूर्वी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पेठवडगावमध्ये जनजागृती आंदोलन केले होते. या जनजागृती आंदोलनाला पेठवडगावकरांचा कशाप्रकारे प्रतिसाद मिळाला आहे, लोकांच्या काय भावना आहेत हे जाणून घेतलं आहे लाईव्ह मराठीने. चला तर मग पाहूया काय म्हणतायत पेठवडगावकर.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. पेठवडगावमध्ये दोन दिवसापूर्वी सामाजिक कार्यकर्ते विजय अपराध यांनी पेठवडगावमध्ये सुसज्ज असे अ, सरकारी दवाखाना व्हावा यासाठी एक आंदोलन पुकारलेलं आहे. त्याच संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत आज सामाजिक कार्यकर्ते विजय अपराध आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या आंदोलनासंदर्भात त्यांची पुढची वाटचाल काय असेल.
मी स्वतः पाहणी केली आहे आणि सगळ्या वडगाववासियांना सुद्धा माहिती आहे आणि ज्या नागरिकांना ह्या गोष्टी भोगायला मिळतात त्यांना सुद्धा माहिती आहे नेमकं वडगावमध्ये सुविधा काय आहेत. आज साधं कुत्रं जरी चावलं तर लस सुद्धा मिळत नाही. सरळ सरळ सांगतात तुम्ही सावर्ड्याला जावा आणि तुम्ही भादोल्याला जावा. आज कुटुंब योजना जरी असेल तर कुटुंब योजना सुद्धा आमच्या वडगावमध्ये नाही. आज डिलिव्हरीसारखा विषय असेल ना, तो सुद्धा आता गेले कित्येक वर्षापासून बंद पडलाय. आज एवढा मोठा पोलीस स्टेशन वडगावमध्ये हद्दीत असताना त्या पोलीस स्टेशनला सुद्धा पारगावला जायला लागते. एखादा कैदी किंवा एखादा आरोपी त्यांनी पकडला, त्याचं मेडिकल जर करायचं म्हणलं तर त्यांना पारगावला जाण्यासारखा दुसरा पर्यायच नाही. आज प्रशासन, पोलीस प्रशासन सुद्धा त्या गोष्टीला कंटाळले. आज तुम्ही वडगावात गेला असा तर तुम्हाला सांगतो, सर्वसामान्यांना परवडणारा खाजगी दवाखाना नाही आहे. का हो, दहा रुपयाच्या फॉर्मवर, वीस रुपयाच्या फॉर्मवर तुम्हाला रक्त चेक करून मिळते, सर्व गोष्टी तुम्हाला बाजूला मिळतात, मग आम्हाला वडगावात का मिळत नाहीत?
मग वडगावच्या नेत्यांचं लक्ष नाही आहे का या गोष्टीकडे? हा पण प्रश्न लय मोठा आहे. सर्वसामान्य कुटुंबांना परवडणारा दवाखाना म्हणजे हा सरकारी दवाखाना आहे आणि इतक्या साऱ्या योजना आहेत, त्या योजना सुद्धा नाहीत वडगावमध्ये मिळत आम्हाला. काही डोसेस असतील लहान लहान मुलांचे, ते सुद्धा मिळत नाहीत वडगावमध्ये. मग खाजगी दवाखान्यात जाऊन विकत घ्यायला लागतात. ते सर्वसामान्यांना परवडले पाहिजेत का नाही? परवडले पाहिजेत. आज ब्लड टेस्ट असू द्यात, बाकीच्या गोष्टी असू, दीड दीड दोन दोन हजार रुपये जातात त्याच्यासाठी. पण आज तुम्ही सरकार सुविधा तेवढ्या सरकार दवाखान्यात त्या पण सुविधा मिळतात, अगदी कमी पैशात मिळतात, पण त्या पण आपल्या वडगावमध्ये मिळत नाहीत. मग ह्याच्यासारखं वाईट परिस्थिती वडगाववाल्यांची काय आहे सांगा ना तुम्ही. काय आहे वडगाववासियांची परिस्थिती? मग वडगाववासियांनी आज ग्रामीण भागाच्या दवाखान्यावर अवलंबून राहायचं का? आज तिथं गेलं तर सांगायचं आम्हाला धाडस होत नाही की आम्ही वडगावचं आहे, आम्हाला भादुलचं आहे म्हणून सांगा. ही परिस्थिती आज वडगाववासियांची. आज ग्रामीण दवाखान्यात तुम्ही गेला असा तर त्यांना पहिला विचारतो तुम्ही कुठला आहे, तर आम्हाला सांगायला लागतंय आम्ही त्या गावचंच आहे म्हणून. ह्याच्यासारखी वाईट परिस्थिती आज वडगाववासियांची दुसरी कुठलीच नाही, एवढंच मला म्हणायचं.
की वडगावची अशी चाळीस हजार लोकसंख्या आहे आणि वडगावच्या नेत्यांचं सुद्धा याकडे लक्ष नाही का, असा तुमचा सवाल आहे. तर आत्ता सध्या चार महिन्यात पालिका निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर तुमची अपेक्षा किंवा तुमची मागणी येणाऱ्या बॉडीकडून किंवा इच्छुकांच्याकडून काय असणार आहे?
मी तर म्हणतोय ह्यात राजकारण आणलेलंच बरं नाही. सर्वांनी, सर्व पक्षांनी, सर्व नेत्यांनी जसं आपण क्रीडा संकुलनचं आंदोलन केलं तशा पद्धतीनं कुठलंही राजकीय हेतू न ठेवता सर्वांनी मी म्हणतो ह्या आंदोलनाला जोडावं, सर्वांनी यावं आणि या सर्वसामान्यांना होणारा त्रास थांबावा आणि या वडगावचं नाव जिल्ह्याचं नव्हं अखंड राज्यापत्र जावं, एवढं चांगलं सुसज्ज असं दवाखाना आपल्या वडगावमध्ये उभा राहावं, एवढीच माझी सर्वांना मनापासून हात जोडून विनंती आहे की तुम्ही सर्वांनी एकत्र या आणि आपण खूप मोठं आंदोलन करू या हॉस्पिटलसाठी. कुठली गोष्ट मिळत नाही अशी गोष्ट आपण मिळवू. त्यामुळं सर्वांनी माझी विनंती खरोखर या या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण एकत्र या आणि ह्या वडगावला आपण खूप मोठा सरकारी दवाखाना उभा करण्यास प्रयत्न करू. धन्यवाद.
आत्ताच आपण सामाजिक कार्यकर्ते विजय अपराध यांच्याशी बातचीत केली, तर त्यांनी आपणा सर्वांना आपल्या चॅनेलच्या माध्यमातून एक आवाहन केलेले आहे की या त्यांच्या जनजागृती अभियानासाठी आपण सर्वांनी जोडलं गेलं पाहिजे. पेठवडगावमध्ये उपजिल्हा रुग्णालय व्हावे यासाठी आंदोलन पुकारलं गेलेले आहे. त्या संदर्भातच आज आपण पेठवडगाव शहरातील व्यापारपेठेमध्ये आहोत आणि आज आपण सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया त्याबाबत काय आहेत किंवा त्यांना या उपजिल्हा रुग्णालयासंदर्भात काय वाटतं हे आपण जाणून घेऊया. जिल्हा रुग्णालय व्हावे असं आंदोलन सुरू झालेलं आहे आणि या आंदोलनासंदर्भात काय आपली प्रतिक्रिया आहे?
ज्या पद्धतीने वडगावमध्ये जो सुसज्ज एक सरकारी दवाखाना पाहिजेल आहे, त्या पद्धतीचा हा या शहरामध्ये दवाखानाच नाही आहे. मुळात एखाद्याची जर कुत्रं चावलं त्यासाठी रेबीचं इंजेक्शन असून दे किंवा म इतर कोणत्याही गोष्टीचं काहीतरी असून दे, त्यासाठी जर तुम्ही सावर्ड्याचा दवाखाना बघितला आणि भादुल्याचे जे दवाखाने शासकीय आहेत त्या पद्धतीने आपले वडगावचे शहर भागात असूनसुद्धा तिची सु सुधारणा पण झालेली नाही आणि त्याबद्दल लक्षसुद्धा देण्यात आलेलं नाही. त्यामुळं नागरिकाकडून आणि जनतेकडून त्याच्या प्रत्येकाचा रोगराईमध्ये हाल होत आहे. त्यासाठी लवकरात लवकर एक चांगला दवाखाना जनतेला देण्याचं काम या ठिकाणी व्हावं हीच जनतेकडून इच्छा आहे.
ठीक आहे, काय सांगाल आपण, आपल्याला वडगावमध्ये जो दवाखाना आहे आत्ता सध्या, त्या सरकारी दवाखान्यातून काय सुखसुविधा आपल्याला, सोयीसुविधा आपल्याला मिळतात किंवा मिळत नाहीत, त्या संदर्भात जरा माहिती आम्हाला द्या.
आता तसं बघितलं तर मला वाटते तीस पस्तीस खेड्यामध्ये वडगाव बाजारपेठ ही मेन आहे आणि आजूबाजूची गोरगरीब लोक वडगाव बाजाराला येतात आणि इथं दवाखान्यात जास्त म्हणजे काय आहेत वडगावात आणि चांगली चांगली आहेत. तर सरकारी दवा आणि गोरगरिबांचा दवाखाना इथं नाही आहे. गोरगरिबासाठी जी लागणारी ज्या वस्तू ह्या आहेत सोयी सुविधा हे आपल्या इथं वडगावात नाही आहे आणि गोरगरिबांनी ते पाहिजे. आपण इथं काय त्यासाठी कोल्हापूरला जातो, सांगलीला जातो, कोल्हापूरला जातो, ती गैरसोय न होता ही वडगावात पुरी व्हावी ही अपेक्षा आहे वडगावकरांची.
नाही मिळत. मरायला लागलं तर कोल्हापूरला न्यायला लागतंय आणि कोल्हापूरला न्यूज तर निम्म्या वाढत टोपोपर्यंत मर मरतंय एखाद्या. एखाद्या गरीबाला जर बरं नसलं तर दवाखान्यात न्यायच्या ऐवजी पैसे नाहीत म्हणून घरातच एखादं गुटळून मरतंय. खरं त्याला सुविधा कुठं मिळत नाही, म्हणून सरकारी दवाखान्यात एखादा दवाखाना इथं वडगाव चांगला व्हावा, आमची हीच इच्छा आहे सगळ्यांची.
आता तुम्ही जे आंदोलन पुकारलेलं आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देणार का?
आम्ही सगळी देणार आणि सगळी जनता वडगावची देणार, त्यात तीळभर बी शंका नाही. आणि आम्हाला दवाखाना सरकारनं करावं हीच आमची इच्छा, हात जोडून त्यासनी.
काय सांगाल काका तुम्ही या सरकार दवाखान्यातील सुविधेबद्दल?
सरकार दवाखान्यामध्ये सुविधा काही नाही आहे. बी बी पी शुगर सुद्धा तपासली जात नाही इथं. ती म्हणजे आमच्याकडे ती सुविधा नाही, तुम्ही बाजूला कोण पारगावला जावा. आता आमची ज्येष्ठ नागरिकांची सहल जाणार होती अयोध्येला, त्यासाठी आम्हाला हिनी सर्टिफिकेट सुद्धा दिलेलं नाही. म्हणजे पारगाव जा, पारगाव म्हणजे तुमच्या सोयी नगरपालिका आहे आणि आमच्याकडे काय सुविधा नाही, आम्ही कसं देणार तुम्हाला? तिथल्या डॉक्टरांचं सर्टिफिकेट घेणार का शिवसाहेब कोणाला त्यांचं ऑथॉरिटी पत्र, त्याशिवाय आम्ही देणार नाही. त्यामुळे आमचं ते बालगड सगळं.
फिटनेस सर्टिफिकेटसाठी सुद्धा तुम्हाला तिकडे जायला सांगितलं त्यांनी.
हा फिटनेस फिटनेस सर्टिफिकेट होय होय. बाजूला इथनं सांगितलं बाजूला जावा, बाजूला सांगितलं पारगावला जावा, पारगाववाले म्हणले शिप्यारला जावा. आम्ही म्हणलं कुणी कुणीकडे जायचं बाबा, आपल्याला काय आयडिया नाही आहे ते. तर म्हणले नगरपालिकेत तुम्ही जावा, सांगा तिथं तुम्हाला सुविधा इथे फिटनेस तिथे सोय केली पाहिजे, तुम्हाला मागणी केली पाहिजे. आम्ही म्हणलं मागणी करतो, दहा वर्ष झाले इथं दवाखान्याची सोय काही नाही, फक्त गोळी दिल्या जातात, पातळ औषध दिले जाते, बी पी शुगर तपासलीसुद्धा जात नाही. अशा पण त्यामुळं वडगावातल्या जनतेला सुखसोयी आणि सुविधा जनतेला स दवाखाना व्हावा हीच आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे.
चालते, धन्यवाद.
वडगावच्या सर सरकारी दवाखान्यात काही सोय मिळत नाही, काय नाही. आणि बाहेर जर आपलं भातुले पारगावला गेलं तर तिथं म्हणतात तुम्ही वडगावत आहे तिथं बघा जावा, असं ते म्हणतात. मग आम्हाला इथे सरकारी दवाखाना म्हणजे व्हावा चांगला मोठा, म्हणजे सगळे सुविधा मिळाव्या एवढं.
आता इथं ज्या अ, तुम्ही जे दाखवताय तिथं जाऊन एक्सरे वगैरे, तिथं काही सुविधा नाही आहेत आता?
काय काय नाही, काय काय सुविधा आम्हाला ते मिळत नाही. फक्त मिळणार म्हणजे फक्त इंजेक्शन मिळणार आणि हाय त्या गोळ्या मिळतात कायम.
हां, कायमच्या.
हम्म. बाकीच्या त्यात गोळ्यात काही बदल होत नाही आणि ते पाकिट तेवढं एक असते ते.
मग तिथं आता समजा तुम्हाला ऍडमिट वगैरे करायला लागलं तर त्याची सुविधा आहे का तिथं?
नाही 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 नाही, अजिबात नाही.
नाही आहे.
सोय नाही, सलाईन लावत नाहीत, काय नाही, बाकीचं काय मिळत नाही तिथं आम्हाला.
हां,
असं आहे.
वडगावात एखादा मोठा दवाखाना चांगला व्हावा.
वडगावात मोठा व्हावा चांगला. बोल.
एखादा वडगावात मोठा दवाखाना चांगला व्हावा अशी इच्छा आहे आमची.
चालेल, thank you.
हा.